तर मार्चच्या दहा तारखेपासून जे काम सुरू केलं आहे ते एप्रिलची आई तारीख किती आज? सहा तारीख, अजून चालूच आहे. आणि हा नेक्स्ट स्लॉट आता परतच्या मिरच्या आणल्यात तो वेगळा स्लॉट. मी हा स्लॉट विकून मोकळा झालेलो आहे, म्हणजे ह्यामध्ये आता काय कोण राहिलं नाही. जेवढ्यांनी पेमेंट केलं तेवढ्या सगळ्यांचा मसाला उरलेल्यांचा ह्या ह्यामध्ये. सो पप्पांनी भाजून घेतलेत. घराच्या समोरच सध्या फॅक्टरी ओपन झाल्यासारखी झाली आहे. इथेच भाजतो, इथेच सुकवतो, इथेच पॅक करतो आणि कुरिअरला घेऊन जातो. सो आता हा मसाला मी घेऊन चाललो आहे कणकवलीला आणि आज मला जायचं आहे ठाण्याला. आमच्या परीचा बड्डे आहे. <coughs> आई पप्पा गुढीपाडवा करून येतील. मी जरा पुढे चाललो आहे, एक काम पण आहे. सो पंधरा तारखेपर्यंत आपलं दुकान बंद राहील. पंधरा तारखेपासून परतची ऑर्डर घ्यायला सुरुवात करू विथ पेमेंट. ऊन भरपूर आहे आणि उन्हाची सगळी कमाल आहे. तर मित्रांनो, आपल्याला मृणाल सचिन जाधव यांनी पाठवलं आहे इंडिया ग्रोचं भूअस्त्र सुपर आणि हे आपण आपल्या शेतात वापरू शकतो. सोबतच बारामाही आपण जी पिकं घेतो त्या पिकांच्या मातीत जर आपण हे थोडं थोडं मिक्स केलं शेती करताना तर आपल्या मुळां म्हणजे पिकांच्या मुळांना ज्या किडी लागतात, म्हणजे मातीत असणाऱ्या जेवढ्या पण किडी असतात तेवढ्या सगळ्या मुळांपासून लांब राहण्याचं काम हे करतं आणि त्यामुळे आपलं पीक चांगलं होतं. आणि सोबतच त्यांनी असं सांगितलं आहे की ह्याच्यामुळे गांडूळ वगैरे जे आपल्या मातीसाठी उपयुक्त असतात त्यांना कसलीच इजा होत नाही. आणि हे एक आहे ग्रो मॅजिक ॲडव्हान्स, हे एक त्यांनी पाठवलं आहे. आता हे कसं वापरायचं, कधी वापरायचं, त्यानंतर त्याचे इफेक्ट काय, हे सगळं तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये दाखवत राहीन. तुम्हाला पण जर मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आहे आणि तुम्ही तुमच्या प्रत्येक झाडांसाठी काळजी घ्यायची असेल तर, म्हणजे तुम्हाला कीड लागत असेल किंवा झाडं व्यवस्थित राहत नसतील तर हे भूअस्त्र एकदा यूज करून बघा. झाडांसाठी फवारणी पण चांगली आहे आणि मुळात मातीत जेव्हा नवीन झाड आपण पहिल्यांदा लावतो त्यावेळी आपण हे वापरलं तर झाडं अजून छान होतील. आणि सोबतच त्यांच्याकडे हे वन ऑन वनचं नीम लक्झरी बाथिंग बार आहे, म्हणजे साबण आहे. त्यानंतर वन ऑन वन अँड वनचं महाभृंगराज हेअर ऑइल, जे माझ्यासाठी खूप कामाचं आहे आणि मी हे वापरूनच बघणार आहे शंभर टक्के. आणि हे श्वेतासाठी आहे elements multi action fairness cream. So तुम्हाला ह्यापैकी काही जर ऑर्डर करायचं झालंच तर डिस्क्रिप्शनमध्ये दादांचा नंबर देतो आहे. सो तुम्ही हे नक्की वापरून बघा आणि मला नंतर रिझल्ट सांगा. बाकी ह्या तिघांपेक्षा मी हे जास्त मनावर घेतलं आहे. हेअर ऑइल तर मी लावणारच. चलो, thank you so much दादा, आणि मृणाल तुला पण thank you. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. भरपूर ऊन आहे, उन्हाळ्याच्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. सगळ्यांनी स्वतःची खूप काळजी घ्या. उन्हातान्हातनं जास्त बाहेर फिरू नका आणि सब्जा वगैरे पाण्यात किंवा ज्यूस बीसमध्ये टाकून खा, म्हणजे पोटात जरा थंड राहात. बाकी ताक वगैरे प्या जास्त करून, गरम वस्तू खाऊ नका. आणि विषय तोच मसाला आणि सगळ्यांचा जो प्रतिसाद आहे ना मित्रांनो, खरंच म्हणजे thank you so much. आणि रागवू नका अजिबात. काही जण ज्यांना मी असं म्हटलंय की तुमची ऑर्डर लिहून ठेवतो, त्यांचा असं मेसेज असतो, अरे भाई आम्ही तुला एकोणीस मार्चला ऑर्डर दिली आहे. मी लिहून ठेवलं आहे, मी जसं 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 पॉसिबल होईल मी करतोय प्रयत्न. आणि कोणी राहिलंच यावर्षी तर खरंच राग नका म्हणू, पुढच्या वर्षी तुम्हाला शंभर टक्के किंवा जसं जसं आपल्याला मसाला बनवता येईल त्या त्या दिवसांमध्ये मी तुम्हाला मसाला बनवून नक्की देईन. नाही नाही तर अर्धा किलो टेस्टिंगसाठी देईन, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला कळेल की किती किलो ऑर्डर करायची आहे. पारकर दादाच्या दुकानात पण आपली पाकिटं भेटत आहेत. त्याने फक्त असंच डेमो म्हणून ठेवलं आहे, कारण त्यालाही वाटतं की सुरेखा मसाले नाव मोठं व्हावं आणि ज्याच्या दुकानातून मिरच्या घेतोय तोच दुकानदार स्वतः तो आपला घरचा मसाला वापरतोय. आणि thank you so much त्याला पण. आता आपल्याकडे हे येईल नाव नावनाचे आवाज येतो तुम्हाला, त्यांना आता तांदूळ आणि थोडेसे पैसे द्यायचे, दरवर्षीची ही परंपरा आहे. त्यांना बघूया काय करतात. परत बोला. हां,
मसाला मिळाला, वेळेत मिळाला. जसं शनिवारी सांगितलं होतं, जरी उशीर झाला द्यायला तरी शनिवारी वेळेत मिळालेला आहे.
ओके ओके,
पॅकिंग छान आहे, लेबल छान आहे आणि बघूया आता. आता तर मला त्याचं आता डिस्ट्रीब्युशन करायचं आहे, ते म्हणजे दोन किलोचं मला जवळजवळ दहा पाकिटांमध्ये त्याचं डिव्हिजन करायचं आणि द्यायचं प्रत्येकाला.
<laughs> बरं बरं ठीक आहे. सगळ्या गोण्या पप्पा आणि मी मिळून गाडीत टाकल्या मिरच्या भरून. जाता जाता हिला जरा बाय करूया, ही काय ती खाते वाटतं.
जेवलं?
तू बनवलेलं काय?
ती कोणाकडे गेली जेवत?
कोण कोण? हा ते गेले पिराक, पिराक गेले, घरात गेले, घरात
रोमाटवाले. येऊ नाही पण
नाही गेले. काय म्हणते?
येतले.
येतले येतले. तर मसाला तर कुटायला टाकलाय आणि इथे भेटलाय आपला एक मित्र. भाऊ नाव कसं तुझं?
अंकुर जाधव.
अंकुश अंकुर जाधव.
अंकुर जाधव.
हे शॉप कोणाचं?
हा, ते असं आहे बाजूला आहे, पान स्टॉल आहे.
तुझं कुठलं शॉप आहे म्हणाला? बाजूला आहे. कसलं शॉप आहे?
पान स्टॉल आहे.
ओके. आणि तू काय करतो?
मी सर्पमित्र आहे, तायक्वांदो नॅशनल रेफरी आहे.
सर्पमित्र आहे. तर भावाबरोबर एक व्हिडिओ बनवायचा आहे मा मासे नाही साप पकडताना, पण ते पंधरा मे नंतर.
हो.
जरा आपली कामं आहेत. हां, भेटेन मी तुला नक्की. Thank you यासाठी. अडीच वाजता इथे मिरची कुटायला पोहोचलेलो. आता वाजले संध्याकाळचे चार आणि माझी मँगलोरची तिकीट आहे. पण त्याआधी मला आता वरच्या वाडीत न्यायचा आहे मसाला, त्यानंतर तो पॅक करायचा आहे पाकिटमध्ये, त्यानंतर कुरिअरवाल्याकडे नेऊन द्यायचा आहे. दा काय बरा आणि त्यानंतर कुरिअरवाल्याकडे दिल्यानंतर तुमच्या सगळ्यांचे ॲड्रेस वगैरे द्यायचे आहेत आणि मग उद्यापासून दोन तीन दिवसात तुमच्याकडे तुमचा मसाला पोचेल. आणि मग मी रेल्वे स्टेशनला जायला मोकळा. आई बाप्पा मागून येणार आहेत, आई बाप्पा आजी, मी पुढे चाललोय. मॅच आहे, मॅच उद्या एस पी एल. तर मित्रांनो आता मी पोचलोय वर्षवाडीत आणि हा आहे तीस किलोचा माल. काकी काय भरा आज पण साफसफाई अभियान. आता ए बाळा, आता हा पॅक करायचा आणि परत फोंड्याला जाऊन कुरिअरवाल्याकडे द्यायचा. मग घरी यायचं, आंघोळ करायची, कपडे उचलायचे, दुकान बंद करायचा, पाया पडायचा आणि सात दिवस मज्जा. लॉक लावून स्वतः आली आहेस आणि खडे जातास आमका विचारा. बरं माणसाने मोबाईल तरी न्यावा सोबत. काजी शिपत आणि काका काय आहेत
देवळात गेली.
आणि कल्पी काकी
घाटावर घाटावर.
ती पण घाटावर गेली. सगळ्यांना पाठवलंस. चावी दे.
चावी थंयच हा दारात.
कसली आहे बावडी मोठीच्या मोठी. पावसाळ्यात येऊ काय उड्या मारू काय.
हम्म.
चल मी जाते घराकडे. आता आपण जो कणकवलीतनं स्टॉक घेऊन आलेलो तो त्यातला यदूने अर्धा किलोची पाकिट डमऱ्याला भरून दिली आणि आता डमरू व्यवस्थित पाकिटाचं वजन मायनस करून फक्त मसाल्याचं वजन घेतोय. अर्धा किलोची पाकिटं झाली, तीस किलो तीस पाकिटं झाली. आता ही एक किलोची पाकिट. आता तुम्ही म्हणाल की ह्याला स्टिकर ह्याला स्टिकर का नाही, तर थोडीशी गल्लत झाली आहे प्रिंटिंगमध्ये. अर्धा किलोचे स्टिकर एक किलोला परफेक्ट बसतात आणि एक किलोचे आहेत ते डायरेक्ट कुठेतरी ॲडव्हर्टाईजला लावायला होतील इतके मोठे आहेत. मग आम्ही काय केलं, अर्धा किलोचे स्टिकर एक किलोवाल्याला लावले, त्यातला एक पॉईंट हाफ दोन असतो ना, तो दोन खोडून टाकला आणि एकच ठेवला. आता ठाण्याला येतोय तेव्हा दोनशे दोनशे स्टिकर अजून व्यवस्थित छापून आणेन, त्यासाठी सॅम्पल पीस सोबत घेऊन येणार आहे. आणि मुंबईतल्या मालात आणि इथल्या मालात फरक असतो, म्हणजे ह्या अशा गोष्टींमध्ये. आपण हे सगळे मुंबईवरूनच मागवलेले पॅकेट्स आहेत आणि खूप मजबूत आहेत. बऱ्याच जणांचे रिव्ह्यू पॅके पाकिटासाठी पण आले आहेत की अरे खूप सुंदर पॅकिंग आहे, पाकिट मजबूत आहे. सो तुम्हाला सगळ्यांना thank you so much आणि ह्या दोघांनाही thank you, खूप मदत करतायत. नागेशचे पप्पा असतात, नागेशची आई असते मदतीला. चला आता ह्या सगळ्यांना आपण पंधरा एप्रिलपर्यंत आराम. तर सगळं आवरेपर्यंत साडेसहा वाजलेत. आता ह्या साईडने ठेव. आता हे सगळं घेऊन घरी चाललो आहे. तिथे एका ताईचे शंभर किलो वाडा कोलम तिने पैसे देऊन ठेवलेले, ते गाडीत टाकायचे आहेत, मग ते पोंड्यात ठेवायचे आहेत. ती दहा तारखेला जाताना घेऊन जाईल. मसाला कुरिअरवाल्याकडे द्यायचा आहे. मला आंघोळ पांघोळ करायची आहे, फ्रेश व्हायचं आहे, बॅग उचलायची आहे, कुरिअरला देऊन कणकवलीला जायचं आहे आणि ट्रेन पकडायची आहे. चलो यदू, thank you.
आणि हा यज्ञेश, हा नववीत हा, पण काम तेरावीचा करता सध्या. रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि मी साडेआठ नऊ वाजल्यापासून वाट बघतोय. फोनचं चार्जर श्वेता घेऊन गेली आणि पॉवर बँक मला ठेवलेला, पॉवर बँक चार्ज नाही, त्यामुळे जास्त काही शूट नाही करता येत आहे. दिवसभर फोन यूज करून करून बॅटरी पुरी डेड आहे. आता ट्रेनमध्ये तरी चार्ज करायला मिळेल, पण ट्रेन आली तर. आणि पावणे नऊची ट्रेन साडे अकरा पावणे बाराला येणार, म्हणजे तीन तास late. Thank you hashtag Mangalore express, आभारी आहोत. रात्रीचे साडेबारा वाजलेत नाही, फायनली ट्रेन आली आहे. मित्रांनो गुड नाईट. मला आता काहीच नाही बोलायचं आहे, झोप पूर्ण झाल्याशिवाय मी स्वतःशी पण नाही बोलणार आहे आता. Have a safe journey India, bye bye, take care, so जाओ. सकाळचे वाजले साडेसात आणि झोप झाली आहे पूर्ण. तसं मी पावणे सातलाच उठलोय, पण ठीक आहे, आता पनवेलला तर पोचलोय. आणि जसं जसं वय वाढतं ना माणसाची झोप कमी होत जाते. या खरा येता झोप पण तेवढी नाही. लहानपणी जसं सरमाटीसारखं झोपायचं तशी झोप येत नाही आता माका. आता इथून प्युअर एक सव्वा तास तरीच पाहिजे, आणि दिव्यात जर गाडी अडवली नाही तर पोचू साडेआठ पर्यंत, नाही तर मग नऊ साडेनऊ पण वाजतील. लोक गावाक माड नाही तर त्यांना गावावरच माड आणले, कमाल. तर फायनली मी उतरलोय, बाहेर आलोय. काकी आहे खेकडे विकता आहे, खेकडे बघून खावायची इच्छा झाली रे. आई ये लवकर, खेकडे खातो. आणि आता घरी चाललोय, फ्रेश होणार. आणि जिथे एस पी एल आहे त्यासाठी आपण आज एक दिवस अगोदर आलोय, त्या एस पी एल ला जाणार. सुक्या मावरा ओलो जवळो, वा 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 कुर्ल्यो. कार, ट्रेन, रिक्षा आणि आता एस टी. आता घरून फ्रेश होऊन चेंज करून आंघोळ पांघोळ करून मी चाललोय नेरूळला, जिथे आज आहे एस पी एल. आणि बाकीची सगळी पोरं ह्याने गेली, ट्रेनने गेली. दहा वीसची लास्ट ट्रेन होती, पण मला काय पॉसिबल नाही झालं, ट्रेन लेट होती त्यामुळे. सो आज मेगा ब्लॉक आहे, म्हणून आता इथून पुढे कसं जायचं माहीत नाही, पण इथून ते मला नेरूळला उतरवतील, तिकडनं मग फोन करून विचारेल. काही खाल्लं नाही, एवढंसं उपमा खाल्लाय फक्त. बाकी आता पोटा पोटा पाण्याचं सगळे जाऊन बघतात आहे.
हा, झोप बरी झाली त्या मानाने, म्हणजे कमी आहे पण झाली बऱ्यापैकी असं वाटतं की बसवाल्यांनी मला सोडलंय हायवेला आणि मी पुन्हा एकदा आता इथे ब्रिज खालून ऑटो पकडली आहे आणि दोन पॉईंट आठ किलोमीटर दाखवतोय रस्ता. पुढे एक सर्कल येईल, त्या सर्कलवरून हलकासा राईट मारायचा आहे. बामनदेव ग्राउंड म्हणून ज्या ग्राउंडवर मॅच होणार त्याचं नाव आहे. चला, सगळ्या मित्रांना भेटण्याची उत्सुकता. मी जेव्हा शाळेत जायचो तेव्हा नऊ रुपये मीटर होता, आठ रुपये होता सॉरी. आम्ही चार मित्र जायचो दोन दोन रुपये काढून. गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी आणि दिसते ती चेकिंग. तर मंडळी आम्ही पोहोचलोय ग्राउंड जवळ आणि आले आले इथे आहे ताक. एक मिनिट बाई, काय सगळं बरा? आज ताकावर सुरुवात, बाकी काय बरा ना? ताक खाऊ घेवा. पावना देवी माते की.
असं माका नक्कीच वाटता.
शंभर टक्के
शंभर टक्के रवाचा नसं तुका आम्ही तुका अशी विनंती नाही करून हक्कान सांगतो आणि अनिकेत संध्याकाळपर्यंत आपल्यावर असल्यामुळे मी संध्याकाळी जाऊन सत्कार करूया ना.
असं आहे, असं आहे, हरकत नाही. चला आता.
मॅचची ती आता आनंद घे, तुझं पण थोडा वेळ सत्कार करूया तोपर्यंत.
येस येस येस. माका सांगा होतो उशीर होतो तुका, हे सगळ्यांच्या शेवटी हो बदल.
इलेव्हन संघाचं प्रतिनिधित्व करताना दोन जाबाज सलामीवीर दाजी नाईक आणि प्रीतम दमदार सलामी द्यायच्या हेतून मैदानावरती सज्ज.
हो,
प्रीतम स्ट्राईक वरती, नॉन स्ट्रायकर वरती दाजी नाईक.
सगळी सगळी व्यवस्था केलेली आहे.
आज बरेचसे मित्रवर्ग बघून गावतो आमका. अनिकेत रासम नाणेफेक करून हिंदू संघाचा संघनायकाने येऊन आपला सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे.
भाऊजी, ए भाऊजी, इमानदारीत पाचशेची नोट काढ, इमानदारीत पाचशेची नोट काढ.
Fine fine.
हा <laughs> काय मेल्या तू घालवलंस.
सांग, तुम्ही ऐकून इलास, मी तिकडून इलाय जोगेश्वरवरून.
मितेश, तुला काय बोलायचंय का?
काय नाही, झाल्यावर बोलणार मी.
हा, Happy birthday Mitesh.
नाही रे, आज बर्थडे नाही, मजा घेतोय.
त्या दिवशीच आज विश केलं रे, त्या दिवशी मस्त झालं ना.
बर्थडे त्या दिवशी झाला ना. हा मस्त.
फोटो फटको दाजी नाईकाच्या बॅट मधून फक्त षटकारांचाच पाऊस पडता या षटकात आणि धावगती मात्र दिसतात ती वाढलेली. धावसंख्या डबल चौथ्याचो खेळ स्कोर बुकवरती. दाजी नाईकाची फलंदाजी बघा, दाजी नाईकाच्या षटकारांचा पाऊस बघा. पुन्हा एकदा दाजी स्वतःचा अर्धशतक साजरा केला.
तर आपल्या अभिदादाच्या हस्ते टी शर्ट वाटप करतोय आपल्या गोष्ट कोकणातली कडून स्पॉन्सरशिप.
नक्कीच एकदा विनंती करतो दाजी नाईक, जरा बॅट उंचावून दाखव की आता तुमच्या नावावर अर्धशतक साजला गेला.
पहिला मान
माफ करा, माफ करा, पण माझ्या तोंडातून बोलला गेला की दाजी नाईकांचा अर्धशतक झाला. अशा नक्कीच फलंदाजाक सोडल्याने नाही असं म्हणा नाही.
आबा आबा टाकू गया होतस तू.
सुरुवातीपासूनच दोन संघां तशाच पद्धतीची फलंदाजी एकच धाव हो पहिल्या चेंडूवरती नाही आणि परिणामी क्षेत्ररक्षक सुद्धा आपल्या जागेवर हात.
मंगेश भाई क्लिनिक प्लस,
आता मात्र हे गणेश कुबलच्या बॅट मधनं चेंडू टीप एका क्रिकेट मधली आत्महत्या म्हटली जातात.
विवेक भाई महेंद्र धोनीचो फॅन माई भाई, या माझा.
दाजी नाईकला स्वतःचा आणि खेळाडू रूपी सुद्धा म्हणतात सन्मान दिला आणि दाजीच्या या बॉलला सुद्धा.
Thank you thank you.
धावसंख्येचा विचार करशाल तर धावसंख्या झाली ती.
हे नाग्या, किती प्लेअर लागतात?
तीन राखीव.
माका वाटलं पंधरा घालवतो आता. हा
हा, अल्टून पालटून.
फोन केलास का पण ऑल the best साठी? ऑल the best साठी फोन केलास का? काय बोलले मग? हा,
हा.
तर मंडळी ज्या क्षणाची वाट बघवतो तो क्षण आलाय आणि आता नाग्याची टीम म्हणजे आपली टीम आता खेळायला चालली आहे. टॉस टॉस विन टीम आहे आणि बॉलिंगचा डिसिजन आहे. तेजस रासम यांचं पण इथे आगमन झालंय आणि अख्खं मोहोळ गाव, आपलं अख्खं हरकुळ गाव इथे अवेलेबल आहे असं म्हणायला हरकत नाही. क्वचितच कोणतरी चुकान माकान राहिलेला असला तर. तर आता मला त्यांनी परमिशन दिली आतमध्ये जाऊन शूट करायची. सो मी नाग्याच्या जी टीमची मॅच आहे ती ती पूर्ण मॅच मी शूट करतोय. सो तुम्ही सगळ्यांनी बघा आणि आताच सांगा कोण जिंकतला. आणि या भावाची टीम हारली पण हरकत नाही, हा भाऊ खूप छान खेळला, एक नंबर शॉट मारले भाऊ, एक नंबर. तर इकडे टीमची स्ट्रॅटजी चालू आहे. जे टीम मध्ये प्लेअर आहेत त्यांना नाग्या सांगतोय काय करायचंय, कारण नाग्या नाही खेळणार आहे, त्याची कंबर बरी नाही.
One boys.
Team meeting sorry.
अरे हो आहे. मी पण जातो तिकडे स्कोरिंग साठी. तेव्हा मला पण लक्षात आहे. हा आहे, लक्षात आहे. तू आहेस ना सोबत?
तू बसतोय? पावना देवी माते की जय, Morya. All the best guys. हे मी जातोय यांच्याबरोबर. तर मित्रांनो मी आता मैदानात आलोय. अनिल दादा मातेफोड आणि हा मॅगी दादा हे पंच म्हणून काम बघणार आहेत आणि या पंचाच्या पाठीमागे उभा राहून मी हा ब्लॉग शूट करणार आहे, म्हणजे ही मॅच शूट करणार आहे. बाकी आता पहिली आपल्या टीम मधून कोण ओव्हर करतो I don't know. आपलं काम फक्त आपली बॉलिंग आणि आपली बॅटिंग, आपलं क्षेत्ररक्षण हे जवळून दाखवायचं, इतकाच मोठं आहे. सो बघू. गणपती बाप्पा मोरया. तर पहिली ओव्हर घेऊन आलाय तो आपला वेदांत आपल्याकडून आणि हे दोन बॅट्समन आणि मी उभा राहिलोय अंपायरच्या पाठी. हा पहिला चेंडू
पहिला चेंडू बाहेरचा चेंडू आक्रमक पावित्र्या धारण केलाय.
आणि हा षटकार.
गगनचुंबी षटकार आणि या षटकारानिशी घातक होत आहे ते सिद्धार्थ. चेंडू तर त्याला विलास टाकावा लागेल.
हा दुसरा चेंडू,
तो निश्चितच प्रयत्नाची पराकाष्ठा करेल.
पुन्हा एकदा आक्रमक पावित्रा धारण केलाय. फायनलच्या दिशेनं हवेत विसावलेला चेंडू क्षेत्ररक्षक बॅकअप करण्यासाठी सज्ज होतोय, परंतु पाहता पाहता
चौकार. तिसरा चेंडू,
सिद्धांत अप्रतिम फलंदाजीचं प्रात्यक्षिक घडवतोय. पुन्हा एकदा वेदांत गोलंदाजीची धुरा सांभाळण्यासाठी सज्ज. वेदांत हा चेंडू परिवर्तनात्मक गोलंदाजी, याला क्षेत्ररक्षक जो गोलंदाज असतो किंवा फलंदाज असतो तो मोबाईलच्या रूपात असतो आणि कॉमेंटेटर हा खऱ्या अर्थाने चार्जरच्या रूपात असतो.
चौथा चेंडू,
आक्रमक पावित्रा धारण केलाय लॉंगऑफच्या दिशेनं, मात्र बॅकफुटवर अप्रतिम टायमिंग, नेत्रदीपक फलंदाजी सिद्धांत कडनं.
चौकार, षटकार.
नेत्रदीपक फलंदाजी तयार करणं सध्याच्या घडीला अवघड आहे.
पाचवा चेंडू, आउट,
लेदर क्रिकेट असो किंवा टेनिस क्रिकेट असो. आक्रमक पावित्रा धारण केलाय तो मिडविकेटच्या दिशेनं चेंडू सीमारेषेच्या पलीकडे धावसंख्या होते.
षटकार.
पाच चेंडू पहिल्या षटकातील पूर्णत्वास गेलेत आणि धावसंख्या फलकावरती लागली ती वीस धावा. आक्रमक पावित्रा धारण केलाय. झेलात रूपांतर होते का चित्र थोड्या वेळात स्पष्ट होईल. अप्रतिम क्षेत्ररक्षणाचं प्रात्यक्षिक अपेक्षित होतं. गचाळ क्षेत्ररक्षण, चेंडू सुटला.
एका ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती
बावीस धावा.
एका ओव्हरमध्ये बावीस रन काढले.
एका दोघा योग्य शैलीत मालवणीच्या परिभाषेमध्ये सादर करण्यासाठी सज्ज होत आहेत.
अठरा चेंडूत पंचावन्न धावांचा डोंगर उभा राहिलाय. आता माहित नाही एक्झॅक्टली काय होणार आहे, पण ही मॅच शूट करायची माझी इच्छाच नाही आता.
तालुक्यातील कोकणे गावचे सुपुत्र सध्या नोकरी होता निमित्त मुंबई डोंबिवली येथे स्थायिक झालेले आदरणीय
तर आपल्या गोष्ट कोकणातली परिवारातील सदस्य, काय नाव भावा तुझं?
कल्पेश बांदकर, देवगड, वाडाकर.
कुठलं गाव? ओके, छान वाटलं भेटून. तुझं नाव कसं?
स्वप्नील, मी पुण्यात आहे.
कुठलं गाव? अरे वा, छान छान वाटलं भेटून. काळजी घ्या, काळजी घे.
Thank you.
तर मित्रांनो, जितक्या एक्साइटमेंटने मी त्या मॅचसाठी गेलेलो आणि म्हणजे अक्षरशः असं जागरण फील पण नाही केली आणि मला खूप इच्छा होती की कमीत कमी फायनलपर्यंत पोचावे, सेमीफायनलपर्यंत पोचावे, त्यानंतर मग काही होते, कारण खेळ आहे आणि खेळात हार जीत ही होत असते. पण अठरा बॉलात पंचावन्न इतकी बेकार हार नको होती. म्हणजे असं वाटलं की हे फक्त टाकतायत आणि ते मारतायत, आणि रिटर्नला जेव्हा खेळायचं झालं तेव्हा जेमतेम तीस रन पण करू नाही शकले. सो काही हरकत नाही, पुढच्या वर्षी अजून प्रॅक्टिस करा मित्रांनो. फक्त मला नाराज करू नका यार, माझं खूप प्रेम आहे तुमच्या सगळ्यांवर आणि तुम्ही असे वागलात तर मग माझं प्रेम कमी व्हायची चान्सेस जास्त आहेत. म्हणून मी जास्त काही शूटच नाही केला, माझा स्वतःचाच मूड गेला. रिक्षा. ओके, सो आत्तापर्यंतचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. ठाणा स्टेशन. संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी मी आता चाललोय एका वेगळ्या ठिकाणी शूट करायला, तर तुम्ही ते बघालच. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सैन राहा.